कल्याण डोंबिवली शहरात काँग्रेस विरोधात भाजप आक्रमक. राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांचा अपमान करणाऱ्या खासदार बॅनर्जीसह राहुल गांधी यांच्या फोटोला जोडे मारत केले आंदोलन. संसद भवनाच्या पायऱ्यांवर विरोधी खासदारांच्या निदर्शनादरम्यान कल्याण बॅनर्जी यांनी राष्ट्रपतींची नक्कल केली होती. यावेळी राहुल गांधी हसत होते आणि त्यांच्या कृतीचा व्हिडिओ बनवत होते. या विरोधात राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांचा अपमान करणाऱ्या खासदार बॅनर्जी व राहुल गांधी विरोधात भाजप आक्रमक झाली असून राज्यात विविध ठिकाणी आंदोलन छेडण्यात आले आहे. याचाच एक भाग म्हणून कल्याण डोंबिवली शहरात भाजप कार्यकर्त्यांनी राहुल गांधी व त्याचबरोबर खासदार बॅनर्जी यांच्या फोटोला जोडे मारत निषेध व्यक्त केला.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना या देशाला दिलेली आहे, त्या घटनेच्या आधारे या देशाचे उपराष्ट्रपती, संसदेचे सभापती यांचा अवमान करण्याचं एक मोठं पाप या तृणमूल काँग्रेसच्या खासदाराने केलेलं आहे. त्याचा जाहीर निषेध करण्याकरता या ठिकाणी आम्ही सगळेजण जमलेलो आहोत. अशा प्रकारचा अवमान करणं, व्यंगावरती बोलणं, देशाच्या क्रांतिकारकांवरती बोलणं ही परंपरा काँग्रेसची, तृणमूलची आणि या सर्व त्यांच्या अलायन्सची आहे. त्यामुळे या पूर्ण एंटायर अलायन्सचा या ठिकाणी आम्ही निषेध करत आहोत. खरं या निमित्ताने राहुल गांधींनी माफी मागावी अशा प्रकारची मागणी आम्ही पूर्ण या आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.